सध्याच्या वाढत्या महागाईच्या काळात शहरातील गोरगरिबांची दिवाळी गोड व्हावी या हेतूनं अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अवघ्या दहा रुपयांमध्ये दिवाळी फराळ साहित्याचं वाटप करण्यात आलं. शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांच्या वतीनं हे साहित्य वाटप करण्यात आलं. शिवसेनेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येतोय. रविवारी पश्चिम भागातील खुंटवली परिसरात तर बुधवारी पूर्व भागातील शिवसेना मध्यवर्ती शाखेत या साहित्याचं वाटप करण्यात आलं. हे साहित्य घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरवर्षी जवळपास दहा हजारांपेक्षा जास्त नागरिकांना या साहित्यांचं वाटप करण्यात येतं. यावेळी शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेनेचे निखिल वाळेकर, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रत्येकाची दिवाळी गोड व्हावी, प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी व्हावी ह्याच उद्देशाने शिवसेना शहर शाखा हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करत असते. नागरिकांच्या सोबत नेहमी फक्त शिवसेनाच असते. तर या ठिकाणी सुद्धा आम्ही दोन हजार कुपन काल आणि परवा वाटप केले. ह्या किटमध्ये गोडे तेल आहे, पोहे, शेंगदाणे, साखर, डाळ आणि मैदा, रवा, जेवढं हे फराळाला साहित्य लागतं ते सगळं ह्या किटमध्ये आहे.